पेट्रोल ऑपरेटेड इंजिन कोळपं, अ, तर त्या अ, साधारण त्याची अ, किंमत आम्ही ऑफर प्राईज आता पंचवीस हजार ठेवलेली आहे. याची मूळ किंमत सत्तावीस हजार आहे. त्याच्यामध्ये आम्ही चार अवजारं त्या मशीनबरोबर मोफत देतो आहे आता. तर या मशीनची अ, खासियत अशी आहे की तासाला सहाशे मिली पेट्रोल कन्झ्युम करतं आणि एकराला साधारण सव्वा लिटर ते दीड लिटरमध्ये एक एकराची मशागत होते. या मशीनच्या द्वारे तुम्ही ऊसाची बाळभरणी, अ, परत तुम्हाला अ, अ, ऊसामध्ये आंतरमशागती सर्वे करता येतात. अ, यू आकारची फास, चंद्रकोराची फास लावता येते. सहा इंचापासून एकवीस इंचापर्यंतची फास जोडू शकता. तेरा इंचाचा रिझर्व ह्याला लावता येतो. मक्यामध्ये, अ, भुईमुगामध्ये पण ह्याच्या अ, तुम्हाला अ, माती लावायचं वगैरे काम करता येतं.